नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आपण पाहू शकता आपला व्हिडिओ केल्यामुळे ब्लॉक टाकण्यात आले आहेत रस्त्यावर, पण काही ठिकाणी सोडलेले आहेत ब्लॉक, ते तुम्हाला दाखवतो. थोडा रस्ता सोडलेला आहे पूर्ण आणि ते चिखल झालेला आहे बघा, आपण पाहू शकता. पण महानगरपालिका जुचंद्र आणि ग्रामपंचायत चंद्रपाडा यांच्या पुढाकाराने ते झालेलं आहे काम आणि आपला व्हिडिओ केल्यामुळे त्याची दखल घेण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता ब्लॉक कसे बसवले बघा, पण एक लेवल नाही दिले. मित्रांनो, आपण पाहू शकता एक लेवल नाही दिली आहे, अलग अलग लेवलमध्ये बसवलेले आहे बघा, कुठे कुठे सोडले पण आहेत, पाहू शकता. बाकी पहिल्यापेक्षा काम चांगलं चांगलं झालेलं आहे. पहिले तर रस्ते एकदमच खराब होते, आपला व्हिडिओ केल्यामुळे हे काम झालेलं आहे. आपण पाहू शकता हे ब्लॉक आणून ठेवले आहे तिथे, पाहू शकता. थोडा मोठ्या प्रमाणात ब्लॉक आणून ठेवले आहेत, जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो मी. एवढ्या मोठ्या प्रमाणात ब्लॉक लावून ठेवलेले आहेत, पाहू शकता. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे व्हिडिओ काढायचं कारण जसं की जसं की ह्या रस्त्यात ब्लॉक टाकायचे ठेवलेले आहेत, पाहू शकता. बघा एवढा भाग ठेवलेला आहे रस्त्यातला ब्लॉक टाकायचा, काय एवढा पॅसेज ठेवलेला आहे, पुन्हा खराब होणार रस्ता, मग आहे आहे ते पण ब्लॉक निघून जाणार. जरा महानगरपालिका जुचंद्र यांनी जरा इथे लक्ष द्यावे. पाहू शकता एवढा पॅसेज ठेवलेला आहे. बाकी ब्लॉकचं काम अतिशय उत्तम झालेलं आहे, पाहू शकता. पुढे वरून तुम्हाला दाखवतो, ग्रामपंचायत चंद्रपाडा आणि महानगरपालिका जुचंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने हे काम झालेलं आहे. पुढाकार घेतलेला आहे दोघांनी पण. पुन्हा पुन्हा नमूद करतो, अशीच कामं करत राहावा, चांगली कामं, नागरिकांचे हाल होणार नाही अशी कामं करा. आणि जिथे जिथे सोडले असतील तिथे तिथे रस्ते बनवा. बघा, जिथे सोडले असतील तिथे रस्ते बनवा. आणि इथले ब्लॉक पुन्हा आतमध्ये गेलेले आहेत, पाहू शकता. इथले ब्लॉक पुन्हा आतमध्ये गेलेले आहेत. बघा, हे ब्लॉक पुन्हा आतमध्ये गेले आहेत, पुन्हा इथे काहीतरी अपघात होणार. बघा, पाहू शकता, इथे ब्लॉक पुन्हा आतमध्ये गेलेले आहे. त्याचं पण काहीतरी करा. आणि जे रस्ते अजून बनवायचे बाकी आहेत ते त्वरित कामं करा, विनंती आहे. बाकी तुमचं कामं चांगले आहेत. मित्रांनो, आपण पाहू शकता आपली कामं कर-, करण्यासाठी मीच व्हिडिओ काढतोय, पुढाकार घेतोय, कारण आपल्याला शंभर टक्के समाजकारण पाहिजे आहे. कारण शंभर टक्के समाजकारण असेल ना तरच नागरिकांचा हाल होणार नाही. आणि त्याप्रमाणे काय होईल माहिती आहे का, जर नागरिकांना वाटलं तर नागरिक मतं पण देतील चांगली कामं करणाऱ्याला. तर शंभर टक्के समाजकारणावर लक्ष द्या आता, तरच भारताचा विकास होईल, महाराष्ट्राचा विकास होईल, आपल्या जुचंद्र आणि चंद्रपाडा गावाचा विकास होईल, बापाटे सगळ्याचा, नायगाव पूर्व भागाचा. लक्ष द्या. धन्यवाद. पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. धन्यवाद.